हॅलो, नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आहे hartalika Pujan आणि उद्या आहे गणेश चतुर्थी. उद्या गणपती बाप्पा येणार आहेत, ज्याची आपण खूप दिवसापासून आतुरतेने वाट पाहत होतो आणि आम्हीसुद्धा. तर त्याचंसुद्धा decoration झालेलं आहे रेडी आमचं कालच फायनल. आणि तुम्हालासुद्धा मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच की आम्ही शॉप म्हणजे decoration ची खरेदी करायला सामानाची गेलो होतो आणि त्याचा व्हिडिओ शेअर करणार आहे. तर थोडासा व्हिडिओ मी घेतलेला आहे एक क्लिप, कारण की आहोंना व्हिडिओमध्ये यायचं नसतं, तर म्हणून आता मग काय करणार ना, मग चैत्राली आणि आम्ही वगैरे करतानाच थोडीशी एक क्लिप घेतलेली आहे, तर ते व्हिडिओच्या शे नंतर शेअर करतेच मी, तर ते तुम्ही पाहून घ्या. आणि रेडी झालेलं decoration सुद्धा दाखवते. तर थोडंसं आम्ही कन्फ्यूज होतो आता कसं झालं आहे कसं नाही, तर कलर कॉम्बिनेशन वगैरे, तर ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगाल. आणि चला आता हरतालिकेची पूजा करायची आहे, तर ती पूजा आधी करून घेते. आणि तुम्हाला हरतालिका पूजनच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि चला आता पूजा करून घेते.
चला आता decoration साठी काय काय मी सामान आणलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर बघू शकताय तुम्ही की हे सारं आणलेलं आहे आणि ह्यातलं सामान काही आधी घेतलेलं आहे, म्हणजे घेऊन ठेवलेलं आहे. आता काल तर आम्ही फक्त ते फोमचे शीट, हे पाईप्स वगैरे आणले आणि जे काही वेली वगैरे दिसत आहेत तुम्हाला, तर त्या साऱ्या आम्ही आम्ही यांनी ऑनलाईनच ऑर्डर केल्या होत्या. मला वाटतं त्याला घेऊन पण मागच्या वर्षी घेतल्या होत्या, पण अजून काही त्याचा यूज झाला नाही, म्हणून मी ठरवलं होतं की ह्याचा यूज आत्ता आपण गणपती decoration मध्ये करूया. आणि बघितलंच तुम्ही की कसा काय पसारा झालेला आहे पूर्ण घरामध्ये, हॉलमध्ये सगळीकडे फुलंच फुलं आणि decoration चंच चाललेलं आहे काम. आणि आता हे पाईप्सचं वगैरे अरेंजमेंट आहे आहोंनी करून दिली आणि त्या वेली वगैरे फिक्स सगळ्या झालेल्या आहेत. आता राहिलेले आहे फक्त ही फुलांची पट्टी तयार करायची. आता तीसुद्धा आमची एका झटक्यात झालेली नाही आहे, त्याला पण आम्ही दोन दिवस लावले फक्त ही फुलांची पट्टी करायला.
आणि कशी बशी म्हणजे झाली नंतर दोन तीन वेळेस ट्राय करून करून कुठलं कसं दिसतंय डिझाईन शेप वगैरे, तर ती झाली. तर हा decoration चा व्हिडिओ दोन दिवसापूर्वीचा होता. गेले तीन ते तीन ते चार दिवस झालं आमचं decoration चाललेलं आहे आणि फायनली ते झालेलं आहे रेडी. ते तुम्हाला मी पुढं दाखवतेच व्हिडिओमध्ये. आणि आत्ता करत आहे मी हरतालिकेची पूजा. आज आहे hartalika Pujan आणि एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने केलेली आहे पूजा.
चला आता पूजा वगैरे तर मगाशीच करून झाली आणि त्याच्यानंतर आता थोडंसं खाऊन पण घेतलं आहे मी, कारण की आज आहे उपवास आणि असं उपवाशी राहणं किंवा निरंकार वगैरे उपवास काही मला जमत नाही, तर थोडंसं खाऊन पण घेतलं. खिचडी खाल्ली मी. खरं तर खिचडी चालत नाही ह्या उपवासाला, पण मी खात असते कारण की मला न खाता जमत नाही उपवास धरायला. फळं वगैरे खातात पण नुसतं फळांनी पण नाही पोट भरत <laughs> आणि आज संध्याकाळी पण उपवास सोडायचा नाही आहे, उद्या सोडायचा आहे, तर त्याच्यामुळं माझ्यासाठी तर ते जरुरीच आहे. आता प्रत्येकाच्या काय म्हणतात ना, प्रत्येकाच्या हिशोबाने जो तो आपल्या आपल्या पद्धतीने उपवास धरत असतो. आणि तुम्हाला पाठीमागं दिसतंय decoration, तर decoration रेडी झालेलंच आहे. आता तुम्हाला व्यवस्थित दाखवते मी बॅक कॅमेराने. आणि बघा आता हे अशा पद्धतीचं decoration झालेलं आहे. तर हे decoration बघून तुम्हाला वाटत असेल की किती सिम्पल झालेलं आहे. सिम्पल म्हणजे ह्या वर्षी तरी जरा छान झालेलं आहे decoration. क परत कलर कॉम्बिनेशन थोडंफार जर चुकलं असेल, चुकलं म्हणजे फक्त हा खालच्या टेबलचा सा कलर कापडचा चुकला आहे. चुकलाय म्हणजे काय झालंय, आम्ही बरेच वर्ष झाले ही साडी आहे, ही साडी मी फक्त ह्या ग गणपतीच्या decoration च्या खाली टेबल जो असतो तर त्यालाच लावण्यासाठी केलेली आहे, मी घालत वगैरे नाही. तर दरवर्षी तीच साडी असते आणि खूप छान दिसते नेहमी तर, पण ह्या वर्षी हे वरचं decoration थोडंसं वेगळं झालंय, तर त्याच्यामुळे हा कलर जरा डार्क झालाय, थोडंसं लाईट कलरचं पाहिजे होतं कापड याला. तर बघा असं काहीसं झालेलं आहे. आता हे कसं काय झालंय तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आमचे आता हे decoration करताना खूप साऱ्या वेळा लावलंय, काढलंय ही पट्टी तर बनवताना, आणि फुलांचं कलर कॉम्बिनेशन पण जरा वेगळं अजून पाहिजे होतं लाईट कलरमध्ये, रेड कलरची फुलं, पण ठीक आहे, ओके ओके दिसतंय. आता बघूया नेक्स्ट इयर आहे ना जरा थोडंसं अजून जास्त प्लॅनिंग करून decoration बनवणार आहे एकदम छान.
तर चला, असं काहीसं झालेलं आहे decoration. आणि आता बघूया अजून पुढं. आता चार वाजलेत, आता संध्याकाळचं झालेली तयारी आणि अजून आता इथं खाली पाट वगैरे पण मांडायचं आहे, पूजेचं साहित्य वगैरे येईल ह्याच्यामध्ये. तर चला आता.
माझा जरी उपवास असला तरी घरच्यांना बाकीच्यांना उपवास नाही आहे, तर त्यांच्यासाठी स्वयंपाक करायला लागणार आहे. आणि आज तसं पण जास्त काही स्वयंपाक नव्हता, खरं तर सकाळी स्वयंपाक बनवलेला होता, पण तो शिल्लक राहिलेला आहे, कारण की हे आणि अथर्व जेवलेलेच नाही आहेत दुपारी. आता ते काही कारण मला माहिती नाही आहे, ते दोघं बाहेर गेले होते. आता ते काही खाऊन आलेत का नाहीत त्यांनाच माहिती, कारण की ते दोघं जेव्हा पण बाहेर बाहेरून येतात ना तेव्हा घरी काहीच खात नाही. आता ह्याचा अर्थ काय समजावा बरं आपण. आणि चला आता असो, जे काही असेल ते असेल त्यांच्यापाशी. चला आता माझं काम तर मला केलंच पाहिजे, कारण की सकाळचा स्वयंपाक आहे पण तो थोडासाच आहे, तो काही या तिघांना पुरणार नाही. म्हणून आता थोडंसं भाजी शिल्लक आहे, चपात्या राहिलेल्या आहेत. आता ती म्हटलं की चला आता हे वांग्याचे काप करूया. आणि हे वांग्याचे काप इतके सोपे आणि पटकन होतात ना, आणि ला टेस्टी तर इतके होतात की काही विचारूच नका. तर बघा हे मोठं वांगं जे असतं तर ते छानपैकी धुवून स्वच्छ ह्याला मी आज उभे काप केलेले आहेत. ह्या आधी ही रेसिपी चैत्रालीने तीन चार वेळेला बनवली आहे, मी आज पहिल्यांदा बनवती आहे. आणि त्याला फक्त तिने ती गोल काप करायची. आज मी एक व्हिडिओ पाहिला आणि त्याच्यामध्ये असे काप केलेले होते उभे, तर म्हटलं की चला आज मी असं बनवून पाहते. आणि बघा आता छान असे स पातळ पातळ, जास्त पातळ नाही करायचे स्लाइस करून घेतलेले आहेत. आणि त्याला लाल मिरची पावडर, हळद, मीठ आणि धनाजिरा पावडर टाकून लावून घेतलेलं हे पूर्ण वांग्याचे जे काही काप केलेले आहेत त्याला. आणि बघा अशा पद्धतीने हे दिसत आहे. आणि आता हे मसाला वांग्यामध्ये मुरतोय तोपर्यंत आता दोन भाकरी करून घेतलेल्या आहेत मी. आणि भाकरी झाल्याच्या नंतर हे वांग्याचे काप छानपैकी रवा लावून तळून घेतलेले आहेत. आता हे सगळा व्हिडिओ मी चालू केला होता स्टँडला मोबाईल लावून, पण तो कसा काय आला नाही आता ते मलाही सांगता येणार नाही आहे. पण बघा आता शेवटी मी पाहिलं तर व्हिडिओ काही आला नव्हता, मग शेवटची ही क्लिप घेतलेली आहे. तर वांग्याचे काप आहे ना अगदी टेस्टी आणि एकदम छान असे झाले होते. तर थोडेसे जास्त वेळ एकदम बारीक गॅसवरती तळायचे म्हणजे कुरकुरीत होतात हे वांग्याचे काप. आणि एकदम असे छान आपण मासे जसे फ्राय करतो तर तसेच करायचे, खूप टेस्टी असे लागतात जेवताना तोंडी लावण्यासाठी.
तर नॉनव्हेज कम व्हेज अशी ही रेसिपी आहे. तुम्हाला जर खूप क्रेविंग झाली नॉनव्हेज खाण्याची तर तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता, तुम्हाला तसाच फील देईल. थोडेफार मसाले वगैरे चेंज कर करा, कारण की आता उद्या प तर गणपती बाप्पा येणार आहेत आणि आपण हे सगळं खाऊ शकत नाही नॉनव्हेज वगैरे. तर असं तुमच्या तुम्ही बनवू शकता आणि खाऊ शकता. छान अशी ही टेस्टी रेसिपी आहे. चला मग या चटपटीत रेसिपीसोबत आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि गणपती decoration कसं वाटलं तेही कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याचा व्हिडिओ स्पेशल असणार आहे, गणपती बाप्पा येणार आहेत उद्या, गणेश चतुर्थी आहे, तर उद्याचा व्हिडिओसुद्धा पाहायला अजिबात विसरू नका. चला मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.